आज आपण छान मूग डाळीचे मस्त असे भजे आणि वडे तयार करणार आहोत. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. पाहू शकता तुम्ही मस्त असे कुरकुरीत अशी आपली भजी आणि मस्त कुरकुरीत असे वडे बनवून तयार झालेले आहे. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा एक वाटी भरून बघा मी मुगाची डाळ घेतलेली आहे. त्यामध्ये बघा एक वाटी भरूनच मी उडदाची डाळ सुद्धा घेतलेली आहे. यामध्ये चण्याची डाळ सुद्धा तुम्ही वापरू शकता. मी दोनच डाळी घेतलेल्या आहे. आता पाणी घालून आपल्याला जी डाळ आहे ती स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने डाळ स्वच्छ धुवून काढायची आहे आणि पाणी घालून तीन ते चार तास बघा मस्त भिजत ठेवायची आहे. बघा डाळ छान भिजून झालेली आहे. त्यानंतर चाळणीवर अशा पद्धतीने पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे, म्हटलं पूर्णपणे पाणी काढून घ्यायचं आहे. बघा आता मिक्सरच्या पॉटमध्ये घालायचं आहे आणि सुरुवातीचं जे आपण एक पॉट काढणार आहोत ते थोडं बारीक काढायचं आहे. त्यानंतर संपूर्ण मिश्रण जे आहे ते जाड बारीक आपल्याला असं बनवून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीचं वाटण जे आहे ते बनवून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा राहिलेली जी डाळ आहे ती बघा जाड बारीक अशी थोडीशी मी मस्त वाटून घेतलेली आहे. जाड डाळ काढली ना ते वडे खायला खूप छान लागतात. त्यानंतर बघा अशा मोठ्या मोठ्या आकाराचा एक मी कांदा घेतलेला आहे. दोन ते तीन चमच्यामध्ये मी तीळ घातलेले आहे. तीळ घातल्याने आपल्या वड्यांना चवीला खूप छान असे खमंग होतात. त्यानंतर बघा पावडर मसाले घालूया. एक चम्मच मी लाल तिखट घातलेला आहे, हळद घातलेली आहे, चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर आणि जिरं याचं मी असं वाटण बनवून घेतलेलं आहे. बघा ते वाटण आपण यामध्ये घालून घेऊया. बघा संपूर्ण जे वाटण मी घालून घेतलेलं आहे. फिक्की हिरवी मिरची आहे त्यामध्ये बघा थोडासा कढीपत्ता सुद्धा मी कट करून घातलेला आहे आणि धने आणि जिरे जे घेतले होतं ते सुद्धा बघा धने आणि सोप घेतले होते ते सुद्धा असं पोलपाटेवर असं रगडून मी यावरती घातलेलं आहे, थोडंसं मी क्रश करून. बघा अशा पद्धतीने संपूर्ण जे मिश्रण आहे छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तिखटाचं प्रमाण आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता. बघा व्यवस्थित आता हे मिश्रण जे आहे ते आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा मस्त असं आपलं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. कढईवरती तेल आपल्याला छान असं कडक पाहिजे आहे. सुरुवातीला बघा आता अशा पद्धतीची मी जी भजी आहे ती बनवून घेणार आहे. तर अशा पद्धतीची भजी मस्त असे कुरकुरीत खूप छान लागतात. दह्याबरोबर किंवा तुम्ही पुदिन्याच्या चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता. बघा मस्त असा पहिला जो घाणा आहे तो बनवून तयार झालेला आहे. बघा भजी सोडल्यानंतर बघा थोडा वेळ ते भजी थोडी सेट झाल्यानंतर बघा मस्त थोडं त्याला हलवून घ्यायचं आहे. सर्व बाजूनी भजी मस्त एकसारख्या रंगाची आणि एकसारखं मस्त कडक असे कुरकुरीत तळल्या जातात, त्यामुळे सारखे असे फिरवून घ्यायचे आहे आपल्याला. बघा मस्त असा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे छान असे मस्त तळून घ्यायचे आहेत. बघा अशा पद्धतीने बघा मस्त जे वडे आहेत मी बनवून घेतलेले आहेत.
बघा दुसरी बॅचसुद्धा अशाच पद्धतीने मी तळून घेतलेली आहे. बघा आपली जी भजी आहे ती संपूर्ण आता बनवून झालेली आहे. त्यानंतर बघा राहिलेल्या मिश्रणाचे आपण छान असे वडे बनवून घेऊया. बघा आता मी आता जे वडे आहे ना हातावरच असे थापून घेत आहे. बघा अशा पद्धतीचे छोटे छोटे वडे मी असे थापून घेत आहे आणि मधामध्ये बघा त्याला एक छिद्र करून घेते, म्हणजे मस्त जो वडा आहे ना सर्व बाजूने छान असा कुरकुरीत तयार होतो. बघा अशा पद्धतीने संपूर्ण जे वडे आहेत मी असे बनवून घेतलेले आहेत. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा. प्लीज मला सपोर्ट करा. एक व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते, तर प्लीज कमेंटद्वारे नक्की कळवा की रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे. बघा मस्त असं सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे जे वडे आहेत ना मस्त असे तळून घ्यायचे आहेत. बघा आपले वडे ना छान असे तळले गेलेले आहेत. संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.